पॅरलाइज आपले अनेक प्रकारचे पॅरलाइज असतात. एक पायाचा होतो, मानेपासून खाली होतो, दोन्ही हातांचा होतो, कमरेपासून खालचा होतो, गळ्यापासून खालचा होतो आणि एक हे पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत होतो. हा सर्रास जास्त प्रमाणात हा होतो. याचं प्रमाण कमी आहे, याचं त्याच्यापेक्षा थोडं कमी राहतं. एक हात एक पायाचं राहतं. आता याच्यात काय होतं, ब्रेनमध्ये एखाद्या ठिकाणी रक्तवाहिनी ब्लॉक झाली, असा ब्रेन असतो आपला, मेंदू असतो, याच्यामध्ये एखादी रक्तवाहिनी ब्लॉक झाली तर इथल्या ज्या पार्टला रक्तपुरवठा एखादा होत नाही. आता SMA या पार्टला जर रक्तपुरवठा नाही झाला तर याचे परिणाम याच्यावरती घडतात. मग आता समजा डाव्या बाजूला जर पॅरलाइज झाला तर त्याचा उजव्या बाजूला इफेक्ट होतो आणि उजव्या बाजूला झाला तर डाव्या बाजूला इफेक्ट होतो, असं आहे. आता आपण काय करतो, हे बघा, या ठिकाणी शरीरातली हालचाल, समन्वय हे वेगवेगळे पार्ट असतात आणि प्रत्येक भागाला वेगळं त्याला रक्तपुरवठा करणाऱ्या वेगळ्या नसा असतात. हे अशा पद्धतीने वेगवेगळे पार्ट असतात. तर ह्या ठिकाणी मी डोक्याला व्हायब्रेशन करतो. एक विशिष्ट मशीन विशिष्ट पद्धतीनं जर व्हायब्रेशन केलं तर या ठिकाणची ब्लॉक झालेली नस ही नैसर्गिक पद्धतीने ती ब्लॉक झालेली नस फ्री होते. मग ती त्यातली जो काही घटक असेल तो बाजूला सरकवतो आणि रक्तवाहिन्या याच्यातल्या चालू होत्या. या बऱ्याच पेशंटमध्ये होत्यात. या रक्तवाहिन्या चालू झाल्या किंवा जर जास्त प्रमाणात जर जास्त दिवस झाले असतील कदाचित तर त्या रक्तवाहिन्या सुकलेल्या असतील तर तो होऊ शकत नाही, पण बऱ्याच यांच्यामध्ये होतंय. तर हे झाल्यानंतर या ठिकाणी मानेची आपली डावी बाजू उजवी बाजू या रक्तवाहिन्या जात असतात. या मानेच्या भागाला काय मी करतोय, याच्यामध्ये स्वरयंत्र असेल, या ठिकाणचे श्रवण, हे सगळ्या गोष्टी आपल्या ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न केला जातो व्हायब्रेशनच्या मदतीने. हे ऍक्टिव्हेट झालं की मग ब्रेनला रक्तपुरवठा चालू होऊन इथले जे भाग आहे हे काही प्रमाणामध्ये कार्यान्वित होतात. याला काही काहीला 4-5-6 दिवस लागतात बऱ्याच लोकांना, काही हळूहळू बदल घडतात. आता बऱ्याच लोकांना इकडं मज्जारज्जूचं मागच्या बाजूचं बी इकडं व्हायब्रेशन केलं या ठिकाणी, इडलं बी चालू होऊन जातं. आणि या भागाला मी पायाला आणि हाताचे जे स्नायू आहेत, ते स्नायू मशीनच्या द्वारे फ्री करतो. बरेचसे सांधे इकडं लॉक झालेले असतात, म्हणजे हालचाल न झाल्यामुळे सांधे लॉक होत्या, ते सांधे फ्री करतो. मांडीचे, गुडघेचे, पोटऱ्यांचे आणि हे सगळेच फ्री केल्यानंतर त्याला रक्तपुरवठा आणि मसल फ्री झाल्यामुळे परत पूर्वीसारखे चालण्याचा थोड्याफार प्रमाणात का होईना प्रयत्न होतो. काहींच्या चालू होत्यात, काहींच्या हळूहळू चालू होत्यात, काहींच्या थोड्या प्रमाणात होत्यात, पण ते चालू करणं हे गरजेचं आहे. म्हणजे अनेक याच्या थेरपी राहतात, जेवढ्या आपल्याला उपयोगात आहे माझ्याकडं व्हायब्रेशनच्या त्या मी करतोय. ॲक्युपंक्चरचे आहे, पण शक्यतो व्हायब्रेशन थेरपीमध्ये याच्या मसल चांगल्या पद्धतीनं काम करताय. ठीक आहे.